M P S C M P S C.
I B P S Marathi व इंग्लिशच्या हुबेहूब पॅटर्ननुसार ऑनलाईन कोर्सेस, ई बुक्स आणि टेस्ट सिरीज एबीसी एज्युकेशन ॲपवर मिळतील. ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Chalta Bolta season चारच्या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये मी pratik wankhade पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि आज आपण आलो बीडला आणि Beed येथे सध्या आपण आहोत मंगेश सानप सरांच्या ज्ञानसाधना या अकॅडमीमध्ये, या अभ्यासिकेमध्ये. चला तर कुठलाही वेळ वाया न घालवता आपण थेट स्पर्धेला सुरुवात करूया. तर बघा, स्पर्धेला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हा सर्वांना काही नियम सांगू इच्छितो स्पर्धेचे. पहिला प्रश्न मी जो तुम्हाला विचारणार आहे तो सामूहिक प्रश्न राहील, म्हणजे ज्याला कुणाला पहिल्या प्रश्नाचं उत्तर येईल त्यांनी हातवर करायचा आणि प्रश्नाचं उत्तर द्यायचं. आणि ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं त्याच विद्यार्थ्याला आपण दुसरा आणि तिसरा प्रश्न विचारणार आहोत. आणि सलग तीन प्रश्नाची उत्तरे जर आपल्याला बरोबर मिळाली तर त्या विद्यार्थ्याला मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S क्षेत्रात सध्या लोकप्रिय असलेलं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके. ठीक आहे, जर सर्वांना लक्षात आलं? फक्त मला असं वाटते मी जर असा प्रश्न विचारला तर मला मागून दिसणार नाही कोणाचा हात वर आहे, तर तुम्ही समोर येऊन जा थोडं. नाही नाही, पण मला मला दिसलं पाहिजे ना. तुम्ही जर असे आले, कसं आहे, सर्वांना सर्वांना चांदीचं नाणं जिंकण्याची समान संधी मिळाली पाहिजे. या या थोडं पुढे या नका. मुली मुली इकडे समोर उभ्या राहिल्या ना लाजताना मुलं लाजत राह लाजत आहात, कमाल झाली. या ना या ना इथे उभे राहा ना, या या पुढे या सर. ठीक आहे, बरं, काही हरकत नाही, काही हरकत नाही. चला, नेहमी वर्गात टॉप येणारे मुलं पहिल्या बेंचवरच बसत असतात, तर आपण असं समजून आपण आपल्या स्पर्धेला सुरुवात करूया. तर सर्वांसाठी पहिला प्रश्न आहे, मला सांगा महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण? महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण? रजनीश सेठ असं सरांचं उत्तर आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. या सर पुढे या. बघा मित्रांनो, मी जेव्हा जेव्हा M P S C म्हणेल तुम्ही चालता बोलता म्हणायचं, ठीक आहे? M P S C म्हटल्यानंतर काय म्हणायचं? चालता बोलता. सर नाव आपलं?
विजय उमरे.
विजय उमरे.
उमरे.
तर विजय उमरे सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. तर प्रश्न असा होता मित्रांनो की महाराष्ट्र महाराष्ट्राचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण, आणि त्याचं उत्तर आहे रजनीश सेठ. तर मला त्या अगोदर सांगा तुम्ही उमेश, आपल्या Beed जिल्ह्याचं वैशिष्ट्य काय, कशासाठी Beed जिल्हा फेमस आहे, काय म्हणून फेमस आहे?
Beed जिल्हा ऊसतोड कामगाराचा जिल्हा म्हणून फेमस आहे. आता नवीनच अधिकाऱ्यांचा जिल्हा म्हणून फेमस व्हायला लागला आहे Beed जिल्हा.
अजून Beed जिल्ह्याचं प्राचीन नाव काय आहे?
चंपावती नगर.
चंपावती नगर. अजून कशासाठी प्रसिद्ध आहे?
आजी राजकारणासाठी एक फेमस आहे म्हणायचा आणि शैक्षणिक ह्याच्यात मागं आहे, म्हणजे साक्षरतेमध्ये मागं आहे. काय सांगतात ना बाकी.
तर काही हरकत नाही. तर आपल्या व्ह्युअर्सना मी सांगू इच्छितो की तुम्हाला जर अजून आपल्या Beed जिल्ह्याविषयी एक्स्ट्रा माहिती असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये मला माहिती सांगा. आता आपण उमेश यांना दुसरा प्रश्न विचारूया.
मला सांगा उमेश, सॉरी विजय, हरवलेल्या बालकांना शोधण्यासाठी महाराष्ट्रामध्ये नेहमी राबवित येणारं ऑपरेशन कोणतं? हरवलेल्या बा बालकांना शोधण्यासाठी ऑपरेशन मुस्कान असं सरांचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे.
मुस्कान.
जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो. तर सलग दोन प्रश्नांची उत्तर बरोबर देऊन विजय आता थेट येऊन पोहोचल्या चांदीच्या नाण्यापर्यंत. जर तिसऱ्या प्रश्नाचं त्यांनी उत्तर बरोबर दिलं तर त्यांना मिळणार एबीसी एज्युकेशनतर्फे चांदीचं नाणं आणि सोबतच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक. तर तुमच्यासाठी तिसरा प्रश्न आहे विजय, मला सांगा बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर बौद्ध संघाचे नेतृत्व कोणी केले?
बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर नेतृत्व
येते ऑप्शन तर नाही. इकडे कोणाला, ज्याला कोणाला येईल त्यांनी हात वर करा. प्रश्न पुन्हा बघा, लक्ष द्या, प्रश्नाकडे नीट लक्ष द्या. गौतम बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर बौद्ध संघाचे नेतृत्व कोणी केले?
सम्राट अशोक.
नाही. त्यांच्या शिष्याचं नाव सांगा मला. इकडे मुलींमध्ये माहिती आहे कोणाला? माहिती आहे?
गेस तर केलंय, पण आनंद यांनी केलं होतं.
सांगा ना. नाही. तर मित्रांनो याचं उत्तर आहे महाकश्यप. तर महाकश्यप यांनी गौतम बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर बौद्ध संघाचे नेतृत्व केले होते. चला तर पुन्हा एकदा सर्वांसाठी पहिला प्रश्न, सामूहिक प्रश्न. मला सांगा, सिव्हिल सर्व्हिसेसचा म्हणजे नागरी सेवेचा जनक म्हणून कोणास ओळखले जाते? नागरी सेवेचा जनक म्हणून कोणास ओळखले जाते? इकडे आहे कोणी? हा तिकडे येतोच मी, इकडे बघूया कोणी आहे का तर. आहे.
Lord Cornwallis.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. या सर पुढे या. तर प्रश्न असा होता की सिव्हिल सर्व्हिसेसचे जनक कोण आणि त्याचं उत्तर आहे लॉर्ड कॉर्नवॉलिस. तर दुसरा प्रश्न विचारूया. झालं? तर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे बघा, करंट अफेअरचा प्रश्न आहे. आयुष मंत्रालय कोणत्या ठिकाणी निसर्ग ग्राम परिसर विकसित करणार आहे? आयुष मंत्रालय कोणत्या ठिकाणी निसर्ग ग्राम परिसर विकसित करणार आहे?
राज्याचं नाव सांगायचं आहे का राज्याचं सांगायचं आहे? सिटीचं?
ठिकाणाचं नाव, सिटीचं नाव,
सिटीच नाही माहिती.
राज्य माहीत आहे मग?
थिंक मेघालय.
नाही. बघा इकडे कोणाला ते प्रश्न असा आहे, आयुष मंत्रालय कोणत्या ठिकाणी निसर्ग ग्राम परिसर विकसित करणार आहे? आयुष मंत्रालय कोणत्या ठिकाणी निसर्ग ग्राम परिसर विकसित करणार आहे? इकडे माहिती आहे मुलींमध्ये कोणाला? कोणाला उत्तर द्यायचं आहे?
तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे पुणे. ठीक आहे, आजचाच करंट अफेअरचा प्रश्न आहे हा. तर आयुष मंत्रालय कोणत्या ठिकाणी निसर्गग्राम परिसर विकसित करणार आहे? तर त्याचं उत्तर आहे पुणे. सकाळी लोकसत्ता वगैरे वाचला असेल ना? अरे यार, वाचत चला वाचत चला. बघा पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी पहिला कॉमन प्रश्न आहे. मला सांगा, कोणत्या मराठा राजाच्या दरबारात कोणत्या मराठा राजाच्या दरबारात शिवभारत हा वीररसपूर्ण महाकाव्य लिहिण्यात आला? कोणत्या राजाच्या दरबारात कोणत्या मराठा राजाच्या दरबारात शिवभारत हा वीररसपूर्ण महाकाव्य लिहिण्यात आला? येतं इकडे कोणाला उत्तर सांगा.
शिवाजी महाराज.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराज. या सर पुढे या. तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो समकालीन इतिहास आहे तो आपल्याला शिवभारत या महाकाव्यामध्ये पाहायला मिळतो. तर सर नाव आपलं?
महिंदासराम.
तर सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, व्हर्नॅक्युलर प्रेस ॲक्ट देशी वृत्तपत्राचा कायदा कोणत्या साली करण्यात आला?
अठराशे अठ्ठ्याहत्तर.
अठराशे
अठ्ठ्याहत्तर.
अठराशे अठ्ठ्याहत्तर असं दादांचं म्हणणं आहे, बरोबर आहे का? तर मग जोरदार टाळ्या उद्या मित्रांनो. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा सरांनी बरोबर दिलंय. या सर थोडं पुढे या. M P S C Chalta Bolta, M P S C M P S C
Chalta Bolta. चालता बोलता.
थोडा उत्साह कमी दिसतोय तुमचा. तुम्हाला सुद्धा चांदीचं नाणं जिंकण्याची संधी आहे. त्या अगोदर बघूया आपण दादा चांदीचं नाणं जिंकतील का, आणि सोबतच त्यांना I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही दोन पुस्तके सुद्धा मिळतील का. तर सर तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे. मला सांगा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने दिव्यांगासाठी कोणता ॲप लॉन्च केला आहे? कृपया कोणी उत्तर सामूहिक देऊ नका. ज्याला उत्तर येत असेल त्यांनी हात वर करा. ठीक आहे. दादांचं चांदीचं नाणं पटकावण्याची संधी हुकू नका देऊ. हात वर करा फक्त.
काय आठवण.
आठवत नाही. इकडे येते कोणाला? लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीससाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने दिव्यांगासाठी कोणता ॲप लॉन्च केला आहे? इकडे कोणाला येते? इकडे इकडे घ्या सर, सांगा.
सक्षम.
सक्षम असं सरांचं उत्तर आणि उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. सर नाव आपलं?
निखिल केडकर.
तर निखिल केळकर सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलंय. त्यांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर तुम्ही, महाराष्ट्र राज्याचे चौतीसावे गृहमंत्री कोण?
देवेंद्र फडणवीस.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. तर महाराष्ट्र राज्याचे चौतीसावे गृहमंत्री आहे देवेंद्र फडणवीस.
तुमच्यासाठी सर पुढचा प्रश्न आहे, सांगा. हो, या इकडे सर. तर निखिल यांनी पहिल्या दोन प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिले. त्यांना आता आपण दुसरा आणि तिसरा प्रश्न विचारूया आणि जर त्यांनी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर ते पटकावणार चांदीचं नाणं. तर महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कोणत्या तारखेला करण्यात आली?
एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसत्तर.
नाही सर, उत्तर चुकीचं आहे तुमचं. वर्ष बरोबर आहे, फक्त तारीख चुकीची आहे.
एकवीस तारीख आहे नऊ
नाही, इकडे वळूया आपण. पाहतो,
दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट.
उत्तर <laughs> पुन्हा चुकीचं आहे सरांचं. तर याचं उत्तर आहे मित्रांनो दोन जानेवारी एकोणीसशे एकोणसत्तर. सरांनी वर्ष बरोबर सांगितलं, या सरांनी तारीख बरोबर सांगितली, एकोणीसशे एकोणसत्तर दोन जानेवारी पोलीस दलाची स्थापना. काय आहे? एकोणसत्तर आहे ना? एकसष्ट आहे का? बरं, एक मिनिट थांबा, मी सर्च करून पाहतो. तर बघा, कट करून टाकशील एवढं. तर सरांसाठी हो हो. तर बघा एकदा मित्रांनो, हा चांदीच्या नाण्यासाठीचा शेवटचा प्रश्न आहे. तर निखिल सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. तर सरांसाठी शेवटचा आणि तिसरा प्रश्न असा आहे, मला सांगा सर, इसवी सन कोणत्या काळात ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली?
हम्म. एक बाराशे काही
सरांसाठी आहे, तर कृपया कोणी कुजबूज करू नका, उत्तर देऊ नका.
बाराशे
बाराशे आहे, पण बाराशे किती सर?
बाराशेच आहे रा
बाराशे किती?
नाही, नुसतं बाराशेच.
नुसतं बाराशे. नुसतं बाराशे. सरांचं असं म्हणणं आहे, काय वाटतं, उत्तर बरोबर आहे?
नव्वद का ऐंशी असं नव्वद.
दादांचं उत्तर अगदी बरोबर आहे. बाराशे नव्वदच्या काळात ज्ञानेश्वरी हा धर्मग्रंथाची धर्मग्रंथ ज्ञानेश्वरी लिहिण्यात आला होता मित्रांनो. तर सलग सलग तीनही प्रश्नांचे अचूक उत्तर देऊन निखिल यांनी पटकावलेलं आहे एबीसी एज्युकेशनतर्फे मिळणारं चांदीचं नाणं आणि तसेच आशिष भाकरे सरांचं I B P S applied Marathi आणि I B P S applied English ही पुस्तके. तर मी आपल्या लायब्ररीचे संचालक सर आहेत का? गेले गेले का?
बरं, नंतर घेऊ मग.
नाही नाही, तोपर्यंत कोण आहेत अजून? या ना या.
जगताप सर या नाही.
नाव सर आपलं?
ढाकणे समेत.
ठीक आहे, सुमित ढाकणे. हो हो, एक मिनिट. ठीक आहे. तर हो हो आतून मी. तर मित्रांनो, आपल्या ज्ञानसाधना अभ्यासिकेचे सहकारी सुमित ढाकणे यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी निखिल सरांना चांदीचं नाणं आणि I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक प्रदान करावं.
हो, चला तर मित्रांनो, आता आपण बघूया पुढचं चांदीचं नाणं कोण पटकवतं. ठीक आहे, फक्त तुमचा उत्साह थोडा मला कमी दिसतोय, थोडा उत्साह थोडा जोश वाढवू द्या. मुलींमध्ये तर फारच कमी उत्साह दिसतोय मला. तर बघा, M P S C M P S C M P S C. चला तर मित्रांनो, तुम्हा सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न. मला सांगा, सतीबंदीचा कायदा कोणी व केव्हा पास केला? सतीबंदीचा कायदा कोणी व केव्हा पास केला? इकडे वळूया आपण आता थोडा मोर्चा मुलींकडे. सतीबंदीचा कायदा कोणी व केव्हा पास केला माहिती आहे इकडे?
सर अठराशे एकोणतीस.
अठराशे एकोणतीस.
Mount batten.
नाही, वर्ष बरोबर आहे तुमचं, फक्त नाव चुकीचं आहे. आठवते? नाही नाही, सतीबंदीचा कायदा नाही, उत्तर चुकीचं आहे, ते वर्ष बरोबर आहे इकडे. नाही
लॉर्ड कॅनिंग एकोणीसशे एकोणतीस.
नाही मित्रांनो.
अठराशे एकोणतीस.
आणि कोणी पारित केला?
लॉर्ड विल्यम बेंटिंक आणि राजाराम
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळू या सर, पुढे या. तर अठराशे एकोणतीस साली लॉर्ड विलियम बेंटिक यांनी सतीबंदीचा कायदा पारित केला होता आणि कोणाच्या मदती मदतीने?
राजा राममोहन राय.
तर राजा राममोहन रॉय यांचा सुद्धा सतीबंदीचा कायदा करण्यामध्ये फार मोठं योगदान होतं. तर सर नाव आपलं?
रविगिरी.
तर रवी गिरी सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, तुम्ही हडप्पा संस्कृतीमधील हडप्पा संस्कृतीमधील कोणत्या ठिकाणी नागरा म्हणजे नांगरलेल्या शेताचा पुरावा भेटला? हडप्पा संस्कृतीतील कोणत्या ठिकाणी नांगरलेल्या शेताचा पुरावा भेटला? ज्याला कुणाला येत असेल त्यांनी हात वर करून ठेवा.
मोहनजोदडो.
नाही सर, मोहनजोदाडो चुकीचं उत्तर आहे.
अं, कालीबंगन वगैरे.
कालीबंगन वगैरे उत्तर बरोबर आहे, परंतु सामूहिक उत्तर मिळाल्यामुळे आपण प्रश्न बाद करूया. ठीक आहे, ज्याला ज्याला उत्तर येते त्यांनी फक्त हात वर करा. ठीक आहे, उत्तर कालीबंगन बरोबर आहे मित्रांनो. तर प्रश्न असा होता की हडप्पा संस्कृतीमधील कोणत्या ठिकाणी नांगरलेल्या शेतीचा पुरावा मिळाला, तर त्याचं उत्तर आहे कालीबंगन. तर कृपया कोणीही उत्तर देऊ नका, हातवर करा फक्त. ठीक आहे, तर तुमच्यासाठी सर दुसरा प्रश्न असा आहे, एक मिनिट. तर सर बघा, सरांनी लक्ष द्या. सर तुमच्यासाठी दुसरा प्रश्न असा आहे, मला सांगा एन एस जीचे नवीन डायरेक्टर जनरल कोण? N S G N S जीचे नवीन डायरेक्टर जनरल कोण? एन एस जी या संस्थेचे नवीन डायरेक्टर जनरल कोण?
नाही सांगतात.
नाही सांगता. इकडे कोणाला माहिती आहे?
आलोक कुमार शर्मा.
नाही सर, आलोक कुमार शर्मा एन एस जीचे नाही आहे.
सांगा सांगा ना.
सदानंद दाते.
नाही, सदानंद दाते नाही. इकडे कोणाला माहिती आहे? एन एस जीचे नवीन अध्यक्ष कोण? एन एस जीचे सॉरी नवीन डायरेक्टर जनरल कोण माहिती आहे इकडे कोणाला? तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे दलजीत सिंग चौधरी. ठीक आहे, तर दलजीत सिंग चौधरी हे एन एस जीचे नवीन डायरेक्टर ऑफ जनरल आहे. तर सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न मला सांगा, लाईट ऑफ एशिया म्हणून कोणास ओळखले जाते? लाईट ऑफ एशिया म्हणून कोणास ओळखले जाते? इकडे आहे का कोणी तुमच्याकडे? तुम्ही तर आहातच. इकडे सांगा सर.
जयराम रमेश.
नाही सर. लाईट ऑफ एशिया नाही आहे इकडे. तर लाईट ऑफ एशिया म्हणून गौतम बुद्धांना ओळखले जाते. तर पुन्हा एकदा नाही पदवी. ठीक आहे, तर बघा सर्वांसाठी पुन्हा एकदा पहिला प्रश्न मला सांगा, वरंधा घाट वरंधा घाट हा कोणत्या दोन शहरांदरम्यान आढळतो? वरंधा घाट कोणत्या दोन शहरांदरम्यान आढ आढळतो? इकडे
बोर महाड.
बोर आणि
महाड.
दादांचं उत्तर बोर आणि महाड आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. पुणे महाड असं उत्तर दिलं तरी चाललं असतं, काही हरकत नाही. नाव सर आपलं?
गोविंद परदेशी.
तर गोविंद परदेशी सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं मित्रांनो. प्रश्न असा होता की वरंधा घाट हे कोणत्या दोन शहरादरम्यान आहे आणि त्याचं उत्तर दिलं त्यांनी बोर महाड, पुणे घाट हे सुद्धा उत्तर आपल्याला चाललं असतं. तर सरांसाठी आता पुढचा प्रश्न आहे, मला सांगा सर, दोन हजार तेवीसचा U N H C R Nansen पुरस्कार हा कोणास देण्यात आला? दोन हजार तेवीसचा U N H C R Nansen पुरस्कार हा कोणास देण्यात आला?
माहीत नाही.
इकडे माहिती आहे कोणाला? दोन हजार तेवीसचा नॅन्सेन पुरस्कार युनायटेड नेशनतर्फे देण्यात येणारा कोणाला देण्यात आला? इकडे येते. तर बघा मित्रांनो, याचं उत्तर आहे अब्दुल्लाही मिरे. तर अब्दुल्लाही मिरे यांना सोमालियामधील विस्थापित मुलांच्या शिक्षणासाठी केलेल्या कार्यानिमित्त दोन हजार तेवीसचा U S U N H C R Nansen हा पुरस्कार देण्यात आला. किती वेळ झाला? पंधरा. तर बघा मित्रांनो, लक्ष द्या सर्वांनी एक मिनिट इकडे. आता इथून पाच मिनिटं आपला खेळ चालणार आहे, ठीक आहे. तर सर्वांनी प्रश्न नीट ऐका आणि पुन्हा एकदा चांदीचं नाणं पटकवा. तर बघूया यावेळेस आता निखिल सरानंतर दुसरं चांदीचं नाणं कोण पटकवते. तर मला सांगा, विज्ञानाचा प्रश्न आहे, शेपूट आणि पाय असणारा उभचर वर्गातील प्राणी कोण? शेपूट आणि पाय असणारा.
सॅलमेंडर.
सरांचं उत्तर अगदी बरोबर आहे, जोरदार टाळ्या होत्या सरांसाठी. या सर पुढे या. नाव सर आपलं?
अमोल जगताप.
तर अमोल जगताप सरांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं आहे. प्रश्न असा होता मित्रांनो की शेपूट आणि पाय असणारा उभचर वर्गातील प्राणी कोण, आणि त्याचं उत्तर आहे सर सॅलामेंडर.
सॅलमेंडर.
हो, नाव सर आपलं?
अमोल जगताप.
तर अमोल जगताप सर, कशाचा अभ्यास करता तुम्ही?
P S I selected आहे.
पी एस I selected आहे. सरांसाठी एकदा मित्रांनो जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर आता आपण सरांना दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा सर, महाराष्ट्रामध्ये सत्ता असलेला सर्वात जुना राजवंश कोणता?
सत्ता असलेला राजवंश
हो, म्हणजे महाराष्ट्रातील जुना राजवंश कोणता ज्याच्यामुळे सपोज महाराष्ट्राला ओळख निर्माण झाली किंवा जुना राजवंश असं म्हणलं तरी चालते?
यादव.
नाही सर, सध्या नाही, म्हणजे आधीच, पहिला पहिला सर्वात जुना यादवच्या आधी.
सध्या
इकडे कोणाला येतंय? कोणाला माहीत आहे? नाही सर, नाही सर. इकडे सर?
चालुक्य.
नाही सर, महाराष्ट्रामध्ये, प्रॉपर महाराष्ट्रामध्ये आपल्या. तर याचं उत्तर आहे मित्रांनो सातवाहन. ठीक आहे, तर सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या मित्रांनो. बघा पुन्हा एकदा सर्वांसाठी कॉमन प्रश्न, ठीक आहे. तर हा आपल्या या शेवटच्या फेरीचा पहिला प्रश्न राहणार आहे. तर मला सांगा, जालियनवाला बाग हत्याकांड हा कोणत्या दिवशी घडला होता? जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या दिवशी? इकडे इकडे वळूया आपण, इकडे दिसते.
तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस.
तेरा एप्रिल वर्ष तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस. ताईंचं म्हणणं आहे, उत्तर बरोबर आहे का मित्रांनो? तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या ताईंसाठी. या ते थोडं पुढे या, या ना, या ना. नाव आपलं?
जय श्रीराम.
तर जयश्री राठोड ताईंनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलं मित्रांनो. प्रश्न असा होता की जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या दिवशी घडला होता आणि त्याचं उत्तर आहे मित्रांनो तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणवीस. तर जयश्री ताईला आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. मला सांगा तुम्ही, अठराशे बहात्तरमध्ये कोणत्या तहा तहानुसार अँग्लो मराठा युद्ध थांबले होते? अठराशे बहात्तरमध्ये अठराशे बहात्तरमध्ये कोणत्या तहानुसार अँग्लो मराठा युद्ध थांबले होते?
हम्म, आठवण.
आठवत नाही? इकडे सांगा सांगा सर.
सालबाईच्या तहाने थांबलं, पण अठराशे ब्याऐंशी थांबलो.
अठराशे ब्याऐंशी.
हा, सालबाईचा तहा पंच्याहत्तर मध्ये सुरू झालं, सालबाईच्या तहानंतर अठराशे ब्याऐंशी थांबलं.
वर्ष आपलं चुकलं आहे मित्रांनो, परंतु उत्तर अगदी बरोबर आहे, सालबाईचा तह. पुन्हा एकदा सरांसाठी जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो. तर या सर थोडं पुढे या. सरांना आता आपण दुसरा प्रश्न विचारूया. पुन्हा एकदा सर चांदीचं नाणं जिंकण्याच्या शर्यतीमध्ये आले आहेत, तर बघूया यावेळेस सर चांदीचं नाणं पटकावतील का?
तर मला सांगा सर, तुम्ही हडप्पा संस्कृतीमध्ये उत्तम जलव्यवस्थेसाठी कोणतं ठिकाण प्रसिद्ध होतं हडप्पाकालीन? फक्त सरांसाठी आहे, त्यामुळे कोणी कुणी कुजबूज करू नका.
मोहनजोदडो.
नाही सर, उत्तर चुकीचं आहे. तर बघा मित्रांनो, प्रश्न असा होता, येते कोणाला इकडे?
क्वेश्चन काय?
बघा, उत्तम जलव्यवस्थेसाठी हडप्पाकालीन कोणतं शहर प्रसिद्ध होतं? नाही माहिती आहे सर तुम्हाला?
मोहनजोदडो.
नाही सर, नाही. हडप्पा संस्कृतीमध्ये बरेच शहरं होते, जसे की कालीबंगन झालं, मोहनजोदडो झालं, अजून कोणतं झालं? तर याचं उत्तर आहे मित्रांनो धोलवीरा. ठीक आहे, उत्तम जलव्यवस्थेसाठी धोलवीरा आणि स्नानगृह तर मोठ्या स्नानगृहा गृहासाठी मोहनजोदडो. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्या ज्ञानसाधना लायब्ररीमधील M P S C चालता बोलताचा आपला हा शो यशस्वीरित्या पार पडला. आणि निखिल सर कुठे आहे? या सर पुढे या. आणि आपल्या लायब्ररीमध्ये निखिल सरांनी सलग तीन प्रश्नाचं अचूक उत्तर देऊन पटकावलं आहे चांदीचं नाणं. तर एकदा निखिल सरांसाठी जोरदार टाळ्या होत्या. थांबून जा मित्रांनो दोन मिनिटं. तर बघा, आपण दोन मिनिटं निखिल सरांना त्यांचं मनोगत विचारू. सर
काय सांगायचं सांगा.
हो, उपक्रम सांगा, तुम्हाला चांदीचं नाणं जिंकलं कसं वाटलं ते सांगा.
M P S C Chalta Bolta हा कार्यक्रम स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांसाठी एक ऊर्जा देणारा कार्यक्रम आहे आणि तुम्ही आज ज्ञानसाधना अभ्यासिकेत आल्याबद्दल तुमचाही आभार. इतक्या लांबून विदर्भातून तुम्ही इथे आलात त्याबद्दल खरंच तुमचं मनपूर्वक आभार आणि तुम्ही बक्षीस दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you sir. तर मित्रांनो, वेळेच्या अभावी आणि वातावरण पाहता आपण आपला शो जास्त वेळ चालू शकत नाही, कारण की इथून आपल्याला पुढे अहमदनगरला सुद्धा जायचं आहे. तर सर्व विद्यार्थ्यांना मित्रांना मी सांगू इच्छितो की बघा, आपला जो हा शो आहे वर तुम्हाला ABC films मिळून जाईल, वाटल्यास तुम्ही आता सर्च करून घ्या. ठीक आहे, आणि सध्या महाराष्ट्र दौरा चालू आहे, तर तुमचा हा एपिसोड यायला इथून वीस दिवस लागतील किमान, यूट्यूबवरती येईल हो वीस दिवसानंतर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला ज्ञानसाधना अभ्यासिकेतील चालता बोलता शो यशस्वीरित्या पार पडला. आणि आपल्या व्ह्युअर्सना मी सांगू इच्छितो की तुम्हाला स तुम्हाला सुद्धा जर मित्रांनो I B P S applied Marathi आणि I B P S applied English हे पुस्तक लागत असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे. ऑफलाईन लागत असेल तर ऑफलाईन माहि ऑफलाईन कुठे अवेलेबल आहे याचीसुद्धा माहिती दिली आहे दिली आहे. आणि ई बुकच्या स्वरूपात जर तुम्हाला पुस्तक लागत असेल तर त्याची लिंक आणि ॲपची माहितीसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर तुम्हाला सुद्धा जर तुमच्या शोमध्ये येणाऱ्या आपल्या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये तुमच्या जिल्ह्यात शो घ्यायचा असेल तर तुम्ही संपूर्ण पत्ता कमेंट बॉक्समध्ये टाका आणि मला तुम्ही कॉल करा. विशेषतः मला कॉल करा, बऱ्याचदा आपण मेसेज पाहणं होत नाही कामामुळे. तर भेटूया मित्रांनो आपण पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत आपण thank you.